नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक राशीचे स्वतःचे वेगवेगळे वैशिष्ट्य असतात. आज आपण बघणार आहोत धनु राशीविषयी. प्रत्येक व्यक्ती त्याच्या वेगळ्या व्यक्तिमत्वासाठी ओळखली जाते. सर्व 12 राशींपैकी धनु राशीला सर्वात धार्मिक मानले जाते. धनु राशीची वैशिष्ट्ये आणि व्यक्तीबद्दल सर्व काही जाणून घेऊया. नंबर 1, ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर ये, यो, भा, भी, भू, ध, फा, डा, भे पासून सुरू होत असेल त्यांची राशी धनु राहते. या राशीचा स्वामी गुरुग्रह आहे. चिन्ह धनुष्यधारी आहे. या राशीचे लोक पूजेमध्ये विशेष रस घेतात. हे लोक प्रामाणिक, सत्यवादी आणि समजूतदार असतात. मात्र गुणवत्तेसोबतच त्यात काही उणीवाही असतात. नंबर 2, मनाने खरे असण्यासोबतच धनु राशीचे लोक खूप रागीटही असतात. हे लोक प्रत्येक बाबतीत आक्रमक होतात. या राशीचे काही लोक चुकीच्या संगीतही पडतात. हे लोक प्रतिकूल परिस्थितीत चिंताग्रस्त होतात आणि त्यांचे नियंत्रण संभाषणाच्या घाईमुळे बरेच लोक त्यांना समजत नाहीत. नंबर 3, साधारणपणे धनु राशीचे लोक विचारांनी खूप स्वतंत्र असतात. हे लोक बुद्धिमान लोकांकडे सहज आकर्षित होतात. या राशीचे लोक मनाने स्वच्छ आणि विश्वासार्ह असतात. हे लोक कामाच्या ठिकाणी चांगले शिक्षक आणि तत्वज्ञ असल्याचे सिद्ध करतात. धनु राशीचे लोक भविष्याकडे आशावादी दृष्टिकोनातून पाहतात. प्लीज मित्रांनो, तुम्ही जर आमच्या व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल, प्लीज व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नंबर 4, धनुराशीचे लोक कफ प्रवृत्तीचे असतात. त्यांना स्किझोफ्रेनियासारखे आजार होण्याचा संभव असतो. यासोबतच फुफ्फुस आणि छातीचे आजार होण्याची शक्यताही जास्त असते. त्यांना खाण्याची खूप आवड असते, त्यामुळे वजनाचे संतुलन राहत नाही आणि लठ्ठपणामुळे त्यांनी अनेक आजार उद्भवतात. त्यामुळे या लोकांनी आहार, व्यायाम, योगाभ्यास या गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. या लोकांनी सूर्याची उपासना केल्यास त्यांना शारीरिक आणि मानसिक खूप फायदा होऊ शकतो. नंबर 5, धनु राशीचे लोक गोल चेहऱ्याचे, सदृश चेहऱ्याचे आणि स्वभावाने निर्भीड असतात. शरीर बोजड असले तरी ते चपळ असतात. आपली मते ठासून मांडतात आणि सगळ्यांनी ती मान्य करावी असा देखील त्यांचा आग्रह असतो. त्यांच्या ध्येय मार्गाच्या आड येणाऱ्या गोष्टी, व्यक्ती त्यांना आवडत नाहीत. त्यांच्याशी शत्रुत्व निर्माण झाले तरी त्यांना सुख दुःख नसते, एवढे ते ध्येय वेडे असतात. नंबर 6, धनुराशीचे लोक खूप आनंदी जीवन जगतात. हे लोक त्यांच्या प्रभावी, असाधारण आणि आध्यात्मिक स्वभावाने कोणालाही त्यांच्याकडे आकर्षित करतात. या राशीत जन्मलेले लोक महत्वाकांक्षी आणि इतरांसाठी प्रेरणादायी असतात. ते लोक काम पूर्ण उत्साहाने आणि धैर्याने करतात. या राशीचे लोक बोलण्यापेक्षा दाखवण्यावर विश्वास ठेवतात. हे लोकांना प्रामाणिक आणि निष्ठेबद्दल खूप आदर असतो. नंबर 7, या राशीच्या मुली इतरांवर विश्वास ठेवताना चारदा विचार करतात. धनुराशीच्या मुली सहजरित्या कोणाशी मैत्री करत नाहीत.
नंबर 8, ते कोणत्याही कामाचे नेतृत्व अत्यंत कुशलतेने करतात. हे लोक सकारात्मक विचाराने असतात. ते त्यांच्या ध्येयापासून कधीही विचलित होत नाहीत. ते नेहमी सत्याच्या मार्गावर चालतात. त्यांना कामाच्या ठिकाणी यश आणि सन्मान मिळतो. भविष्याचा अचूक अंदाज बांधण्यात ते पटाईत असतात. समाजाच्या उन्नतीसाठी ते खूप काही करतात. ते सामाजिकदृष्ट्या खूप सक्रिय असतात. नंबर 9, त्याचे सहकारी त्याच्यावर नेहमीच समाधानी असतात. ते पैशांच्या व्यवहारात चोख असतात. लहान वयातच ते त्याच्या करिअरमध्ये लक्षणीय यश मिळवतात. ते नोकरी आणि व्यवसाय दोन्ही चांगल्या प्रकारे करू शकतात. नंबर 10, या राशीचे लोक द्विधा मनस्थितीमध्ये राहणारे असतात. एखादा निर्णय घेण्यासाठी त्यांना खूप वेळ लागतो. हा उशीर अनेक वेळा यांना नुकसानदायक ठरतो. नंबर 11, या राशीचे लोक आपल्या पार्टनरच्या बाबतीत खूप संवेदनशील असतात. त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी राहते. ते रोमॅन्टिक स्वभावाचे असतात. ते स्पष्ट आणि खुल्या मनाचे असतात. त्यांना खूप लवकर राग येतो, पण लगेच शांत होतात. ते विश्वसनीय असतात. या राशीचे वधू किंवा वर लग्नासाठी भाग्यवान मानला जातो. नंबर 12, हे एक उत्तम श्रोता असतात आणि यांना खुल्या मनाचे आणि प्रामाणिक व्यवहार करणारे लोक आवडतात. या राशीच्या स्त्रिया उत्तम गृहिणी तसेच करिअरमध्ये यश प्राप्ती करण्याची इच्छा बाळगून असतात. नंबर 13, इतरांबाबत जाणून घेण्याची त्यांची इच्छा असते. या राशीच्या व्यक्तींना रोमांच खूप आवडतो. बेधडक आत्मविश्वास असलेल्या महत्वाकांक्षी व स्पष्ट वक्ते असतात. धनुराशीचे लोक आपल्या ध्येयाशी एकनिष्ठ आणि ध्येयाच्या आड येणाऱ्या लोकांशी वैर घ्यायलाही मागे पुढे बघत नाहीत. नंबर 14, शूरवीर, हुशार, ध्येयवादी, खेळकर वृत्ती, जरी शीघ्रकोपी ही वैशिष्ट्य आहेत धनुराशीच्या लोकांची. ही लोक कुशाग्र बुद्धीचे असतात. कोणत्याही विषयाचे अवलोकन चटकन करतात. मात्र तोच विषय कोणाला समजावून सांगायची वेळ येते तेव्हा मात्र चिडचिड करतात. समजावणे आणि समजून घेणे या दोन गोष्टींचा त्यांच्याकडे अभाव असतो. नंबर 15, हे लोक कोणत्याही गोष्टीचे फार टेन्शन घेत नाहीत. त्यामुळे ते अगदी खुशाल चेंडूसारखे आनंदात असतात. आपण भले नि आपले काम भले असा त्यांचा पवित्रा असतो. हे लोक कोणाच्या मध्ये पडत नाहीत. मात्र कोणी यांच्या वाटेत आडवे झाले तर त्याला सोडतही नाहीत. मित्रांशी मित्र आणि शत्रूशी शत्रू अशी त्यांची थेट आणि स्पष्ट भूमिका असते. हे लोक आनंदी समाधानी जीवन जगतात. आपल्या कुटुंबाचे, कुळाचे नाव मोठे होईल असे यश संपादन करतात. आपल्या क्षेत्रात उच्च पद भूषवतात.
नंबर 16. त्यांच्याकडे उत्तम विनोदी बुद्धी असते, त्यामुळे स्वभावही काहीसा खेळकर असतो. ते तिथे जातील तिथे नवनवे मित्र जोडतात. मात्र आपलेच म्हणणे रेटण्याच्या वृत्तीमुळे ते चार चौघात टीकेचे धनी बनतात. कोणी आपल्याबद्दल चांगले बोलले की वाईट याचा ते विचार करत नाहीत. आपल्याला योग्य वाटणाऱ्या गोष्टी ते बेधडकपणे करतात. हा आत्मविश्वास त्यांना करिअरमध्ये पुढे नेतो. नंबर 17. मानसिक व शारीरिक दृष्ट्या सक्षम. धनुराशीचे चिन्ह पाहिल्यास व्यक्तीने हातात धनुष्य धरले आहे आणि तीच व्यक्ती कमरेच्या खालच्या भागातून घोडा बनलेली आहे. हे चिन्ह दर्शवते की मानसिक आणि शारीरिक श्रमाचे काम ते पूर्ण क्षमतेने करतात. धनुराशीच्या कुंडलीत कालपुरुष भाग्याच्या घरात येतो, म्हणूनच या लग्नाला भाग्यशाली लग्न म्हणतात. ही राशी मुळाच्या 4 अवस्था, पूर्वाषाढ्याची 4 अवस्था आणि उत्तराषाढ्याची 1 अवस्था मिळून बनलेली आहे. धनुराशीचा गृह बृहस्पती आहे. नंबर 18. ही द्विस्व भाव असलेली राशी असून या राशीचे चिन्ह धनुष्यधारी आहे. ही राशी दक्षिण दिशेचे द्योतक आहे. धनुराशीच्या व्यक्ती खूपच खुल्या विचारांच्या असतात, तसेच जीवनाचा अर्थ ते सहज समजून घेतात. यांच्या मतानुसार त्यांनी ज्यांची पारख केलेली असते तेच खरे असते, त्यामुळे त्यांची मित्रसंख्या कमी असते. नंबर 19. या लोकांचा अध्यात्माकडे जास्त कल असतो. धार्मिक कार्यात ते हिरिरीने पुढे येतात, सहभागी होतात, कार्यक्रमांचे आयोजन करतात, हाती घेतलेले काम पूर्णत्वास नेतात. लोकसंग्रह करण्याची वृत्ती अशा ठिकाणी कामी येते. त्यांना मित्रांचा, सहकार्यांचा पाठिंबा मिळतो. 20. धनुराशीचे लोक भाग्यवान असतात. त्यांना फक्त त्यांचे ध्येय निश्चित माहीत असावे लागते. ते स्पष्ट झाले की त्यांचा प्रवास सोपा होतो. हे लोक भाग्यवान यासाठी कारण यांना ध्येयपूर्ती करण्यात फारशा अडचणी येत नाहीत आणि आल्यास तर त्या बाजूला करायला ते मागे पुढे बघत नाहीत. नंबर 21. या राशीच्या गुणानुसार राशीतच पुल्लिंगी छटा असल्याने या राशीच्या महिला जातकही पुरुषी ताठरतेने हुकूम गाजवतात. धनु राशीच्या लोकांना अन्याय सहन होत नाही, मग तो स्वतःवर असो नाहीतर दुसऱ्यांवर. ते न्यायाच्या बाजूने, सत्याच्या बाजूने ठाम उभे राहतात. या लोकांमध्ये धैर्याची कमतरता नसते. योग्य ठिकाणी वाद घालण्यात त्यांना कमीपणा वाटत नाही आणि अनावश्यक ठिकाणी ते शब्दही खर्च करत नाहीत. नंबर 22. या राशीच्या व्यक्तींमध्ये अंगकाठीच्या असतात, तसेच त्यांचे केस भुरकट आणि डोळे मीठ असतात, मोठे असतात. यांना जीवनात सर्व प्रकारच्या भौतिक सुख प्राप्त होते. हे सुखी आणि संपन्न जीवन व्यतीत करतात. नंबर 23. हे लोक इतरांच्या कामामध्ये ढवळाढवळ करत नाहीत आणि स्वतःचे काम करण्यातच दंग राहतात. कष्ट करूनच यांना सुख प्राप्त होते. वडिलोपार्जित व्यवसायामध्ये वृद्धी करतात. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.